भावांनो बहिणीनो, एका बाईने काय कमेंट केली की जोडवे नाही बाई तुझ्या पायात. मी काय केलं होतं, जोडवे काढून ठेवले होते. जोडवे काढून ठेवले चिखलामुळं, दाऱ्यामुळं, आणि चैन होते माझ्या पायात. आणि काल इळाने बी दारे धरले मी, जवार दिसत आहे तवार. आणि सकाळ सकाळ पहाटच गेले, बटन दाबलं, दारं दिलं, घरी आले, हातपाय धुवायला लागले. तर तुम्हाला सांगते, माझा एक चेनच नाही. एक चेन हरपाला आणि हवा ह्यो एक चेन सकाळी काढून चिखलात ठेवलेला, अजून ते धुतला बी नाही, तसाच आहे. आणि माझा एक चेन हरपाला, तो लई मोठी मोठी तसली कुलपाची चेन आहे. तर हवा माझा पाय कसा उपारटा फटाळला आहे. हवा सगळे पाय उपारटे फटाळा तिथे त्याच्यामध्ये दाऱ्यामध्ये, आणि त्याच्यात असतात खडे आणि पाय फसत आहेत कुठवर बी. आणि म्हणलं नाही पडायचा, तसला कुलपाचा होता, पण काल बी इळाने ह्याच्यातच राहिले, दाऱ्यामध्येच राहिले, ढिल्ला झाला असं रात्री होता. आणि सकाळी गेले दारे धरायला, महागारी आले आणि चिखलाचे पाय धुवायला गेले तर एक चेन आता हरपाला, पाय बुडत येत हितकाले. तो माझा चेन कवा सापडायचा आणि कवा काय व्हायचा. आता 12-1 वाजत आली, दारं बिरं देऊन आले का नाही तर ह्या पुरीने काय केलं, पोरगं लावून दिलं. आता पोराला दारे घेऊन दाऱ्यात घेऊन जायला पोरगं चिखलाचं फसत आहे, त्याच्या पायात एवढाले चेन आहे, तर मरणाचा गारवा आहे. आणि त्या पोराला बघत बघत कडी कडीने उभा करून करून आतापर्यंत दारे ते दिले. आता मेथीची भाजी केली. हा बाई आपल्या रानातलीच तवा टाकलेली मेथीची भाजी खुडून आणली, दारे देत देत मेथीची भाजी केली. हा बा ज्वारीच्या भाकरी करायला लागली. आणि आता खायला 3 वाजणार आहे. आता लय काम पडलंय अजून तसंच, म्हैस धुवायची, धुणं तसंच आहे, शिळीला गवत आणायचंय, कोंबड्या तिकून आरडा आहे माझ्या नावाने, तरी त्यांना एकदा पाणी ते ठुलंय, पण तवाच संपत आहे त्यांचं खायला ठुलेलं आणि पाणी ते. तेवढे लपडी येतं माझ्या मागं, एक काम नाही. आता घ्यायला जर गेलं तर किती महाग आहे, आणि सापडून म्हणून तर काही गॅरंटीच नाही. आता घालावं लागते डुप्लिकेट आणि काय. लय नुकसान झाले आज, आजचा दिवसच चांगला नाही. सकाळ सकाळ नुकसान झाली, पाय फसत येत सगळ्या ज्वारी तुडवा झाल्याला. तसं म्हणून गॅरंटीच नाही त्याची. जर पुढच्या वर्षी खुरपीत आणि ते जर खुरप्याला जर अडकून आला तर आहे, नाही तर गेला ते. त्या शिवच्या पायातली चेन 9,000ची. आता मला जर असले जर घ्यायची म्हणलं ना तर किती पैसे लागते, लई जाड होता. मी नाही काढले, म्हणलं कुलपाच आहे, नाही पडायचं. काल ढिल्लं झालं काय की, सकाळ सकाळ नुकसान झालं. एकड करायला गेलं की एकड अंधार येईल, कशाचं काय. जोडवे काढले होते मी आधीच, जोडवे जरा ढिल्ले होते, चिखलात जोडवे पडत असते तर, पण ते चेन बी पडला.